हॅलो, नमस्ते. पुन्हा एकदा Ruchkar_Aahar & Vlogsमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. याला आमच्याकडे उमराळचं खीर असं म्हणतात. उमराळचं खीर म्हटलं की बरेचसे जणांना माहिती नसतं, पण ज्या दिवशी गणपती बाप्पाचं आगमन असतो त्या दिवशी कंपल्सरी आमच्याकडे हीच खीर बनवले जातं. तर चला, थोड्याशा गव्हाच्या पिठामध्ये मी तूप, 2 चमचा तूप आणि थोडीशी मीठ टाकून अशी घट्ट अशी मळून घेतलेली आहे, कणिक मळून घेतलेली आहे. त्यानंतर त्याने असं छोटे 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 असे तोडून घेतलेली आहे. हे बघा, अशा प्रकारे झालेले आहेत. आता ह्याला व्यवस्थित एका ह्याच्याने पाकडून पण घेतलेली आहे. एक्स्ट्रा पीठ जे असतं ना ते सगळं काढून टाकले त्यातले. आता इथे 2 पातेलं असं पाणी उकळी यायला ठेवलेले आहे. इकडे मी 7-8 इलायची घेतलेली आहे आणि त्यामध्ये जायफळ देखील घेतलेली आहे. थोडीशी साखर टाकून ह्याचं एक पावडर बनवून घ्या अशा प्रकारे. हे बघा, अशा प्रकारे. इकडे आपलं पाणीला उकळी आलेली आहे. उकळी आलेल्या पाणीमध्ये आपण करून ठेवलेले उमराळ जे आहेत ना त्यात टाकून व्यवस्थित असे मिक्स करून घ्या. गणपती बाप्पाच्या स्थापनेच्या दिवशी हीच खीर आमच्याकडे नैवेद्य म्हणून बनवले जातो. खायला अगदी टेस्टी असतो. असे मी एक अख्खं नारळ घेतलेले आहे, त्याला फोडून फ्रेश असलं ना मग दूध जास्त निघतो, असं बारीक चिरून घ्या. आता मी तुम्हाला दूध कसं काढायचं नारळाचं दाखवते. हे बघा, असे मिक्सरमध्ये टाकून एकदा थोडीशी अशी बारीक फिरून घ्या. त्यानंतर त्यामध्ये अर्ध ग्लास पाणी टाकून बारीक असे दूध काढून घ्या. दूध कसे काढ, एका गाळणीमध्ये गाळणीच्या सहाय्याने सगळं दूध असे काढून घ्या अशा प्रकारे. पुन्हा एक दोनदा असेच पाणी टाकून मिक्सरमधून फिरून असे दूध काढून घ्या. तर एकूण मी 1.25 ग्लास असं नारळाचं दूध निघालेलं आहे. हे बघा, असे त्याच्यामध्ये इलायचीचे जे हे होतं ना साल, ते देखील त्यातच टाकलेली आहे. अशी व्यवस्थित अशी अजून एक उकळीपर्यंत झाकण लावून ठेवून द्या अशा प्रकारे. आता या स्टेजवर इलायचीचं पावडर, इलायची आणि मी जायफळ टाकलेली आहे, त्याचं पावडर साखरमध्ये बारीक केलं होतं ते. आणि मग साखर 1 वाटी, साखर तुम्ही तुम्हाला हवं तेवढं कमी जास्त तुम्ही करू शकता.
अशी पुन्हा एक उकळी येईपर्यंत झाकण लावून ठेवून द्या. आणि हो, माझ्या चॅनलवर कोणी नवीन असेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि ही खीर कोणी कोणी खाल्ले मला नक्की कमेंट बॉक्समध्ये कळवा. हे बघा, या स्टेजवर मी दूध ॲड करते, खोबऱ्याचं दूध ॲड करते त्याच्यामध्ये. लक्षात ठेवा, खोबऱ्याचं दूध साखराच्या आधी टाकायचं नाही, साखर आधी विरघळल्यानंतरच मग नंतर दूध टाकायचं. पुन्हा अशी एक उकळी येईपर्यंत झाकण लावून ठेवून द्या. आता इकडे मी थोडंसं कढईमध्ये तूप टाकून काजू थोडंसं फ्राय करून घेते. तुम्ही कुठलेही ड्रायफ्रूट्स त्याच्यामध्ये ॲड करू शकता. शक्यतो ह्याच्यामध्ये काजू जास्त असं टाकलं ना चांगलं लागतं चवीला. खोबरं ऑप्शनल आहे, कारण आपण दूध टाकलेलं आहे. जर तुम्हाला दूध टाकायचं नसेल तर तुम्ही असं करू शकता. बघा, असे हे देखील असे व्यवस्थित अशी परतून घ्या. आता त्या खिरीमध्ये खोबरं आणि काजू हे सगळं टाकून पुन्हा एक उकळी येईपर्यंत असं शिजवून घ्या. ह्या खिरीमध्ये मीठ टाकायची गरज नाही आहे, कारण आपण पिठामध्ये आधीच पीठ मळतानाच आधी थोडीशी टाकलेली होती. बघा, अशी आपली ही खीर तयार झालेली आहे. बाप्पाचा नैवेद्य रेडी झालेला आहे. तुम्हाला ही रेसिपी कसे वाटले मला नक्की कमेंट बॉक्समध्ये कळवा. Thank you.